नमस्कार, मी दीपाली. Maharashtra express news मध्ये आपले स्वागत. सामाजिक, सांस्कृतिक, शैक्षणिक व गुन्हेगारी जगातील काही घडामोडी. तर प्रथम पाहूया शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. पोलिसांकडून अक्षय शिंदेचा संशयास्पद एन्काऊंटर, न्यायालयीन चौकशी समिती अहवाल मुंबई उच्च न्यायालयात दाखल. या समितीकडून पोलिसांच्या अनेक संशयास्पद गोष्टींचा खुलासा करण्यात आला आहे. त्यामध्ये प्रामुख्याने पोलिसांकडून सांगण्यात आले होते, आम्ही आत्मसंरक्षणासाठी अक्षय शिंदेवर गोळ्या चालवल्या.
परंतु त्यावेळी कोणत्याही बंदुकीवर अक्षय शिंदे यांचे ठसे नाहीत. संपूर्ण घटनाक्रम संशयास्पद आहे आणि त्यात 5 पोलिसांचा सहभाग आहे असे नमूद करण्यात आले. यावर आता चौफेर टीका होत असून अनिल देशमुख, सुषमा अंधारे, विजय वडेट्टीवार यांनी केला आहे. हा अहवाल मुंबई उच्च न्यायालयात दाखल झाल्यानंतर या प्रकरणी बोट ठेवत राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाचे नेते अनिल देशमुख हे टीका करताना म्हणाले, कोणाला वाचवण्यासाठी हा एन्काऊंटर करण्यात आला? तर शिवसेना उपनेते सुषमा अंधारे म्हणाल्या, हा एन्काऊंटर राजकीय नेत्याने घडवून आणलेला एन्काऊंटर आहे. विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांनी या प्रकरणी टीका करताना सविस्तरपणे सांगितले. ते म्हणाले, बदलापूर प्रकरणात आरोपी असलेल्या अक्षय शिंदे एन्काऊंटर प्रकरणी 5 पोलीस जबाबदार असल्याचा निष्कर्ष न्यायालयाच्या चौकशीत समोर आला आहे. त्याचप्रमाणे बंदुकीवर अक्षय शिंदेचे बोटाचे ठसे नसल्याचे फॉरेन्सिक अहवालात नमूद करण्यात आले आहे. बदलापूर प्रकरणी एकीकडे भाजप संस्था चालकांवर कारवाई झालीच नाही, तर दुसरीकडे आरोपी अक्षय शिंदेचे फेक एन्काऊंटर करून भाजपशी संबंधित संस्था चालकाला वाचवण्यात आले. विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर तत्कालीन सरकारने मांडलेल्या फेक नरेटिव्हची आज उच्च न्यायालयाने पोलखोल केली आहे. या एन्काऊंटरची जबाबदारी जितकी पोलिसांची आहे तितकीच तत्कालीन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे व गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांची आहे. कारण एकनाथचा एक न्याय आणि देवाभाऊचा न्याय म्हणून स्वतःला हिरो बनवून घेण्यासाठी या एन्काऊंटरचे श्रेय घेण्याची स्पर्धा लागली होती. विधानसभा निवडणुकीपूर्वी महायुती सरकारने फक्त मतांसाठी मांडलेला बाजार हळूहळू समोर येत आहे.
हा एन्काउंटर नाही, हा त्याचा खून आहे. पुरावे नष्ट करण्यासाठी आणि ज्यांना ज्या मूळ त्याच्यातील ज्या काही आरोपींना काही आहेत सह आरोपी त्यांना वाचवण्यासाठी अक्षय शिंदेचा हा खून केला गेला होता. त्यावेळीची आमची भूमिका होती, त्यावर टीका पण झाली आणि जे एकूणच चित्र रंगवल्या गेलं गेलं होतं आणि त्यामध्ये RSS आणि बीजेपीचे जे काही पदाधिकारी होते, संस्था चालक, त्यांना वाचवण्यासाठी केलेला हा केविलवाणा प्रयत्न होता, असं त्यावेळेस आमचं स्टेटमेंट होतं.
तर या होता शहरातील महत्वाच्या ठळक घडामोडी. अशाच काही घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. आमचे एकच ध्येय, आम्ही तुमच्या सोबत. तर पुन्हा भेटू याच ठिकाणी याच वेळी, तोपर्यंत धन्यवाद.